आज अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. लूककृत शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू लोकसमुदायास म्हणाला, या पिढीच्या लोकांस मी कुणाची उपमा देऊ? ते कोणासारखे आहेत? जी मुले बाजारात बसून एकमेकास हाका मारतात त्यांच्यासारखे ते आहेत. ती म्हणतात, आम्ही तुमच्यासाठी पावा वाजवला तरी तुम्ही नाचला नाहीत, आम्ही आक्रोश केला तरी तुम्ही रडला नाहीत. बाप्तिस्मा करणारा योहान भाकरी खात आला नाही की द्राक्षरस पीत आला नाही, आणि तुम्ही म्हणता त्याला भूत लागले आहे. मनुष्याचा पुत्र खातपीत आला आहे आणि तुम्ही म्हणता, पहा हा खादाड आणि दारुडा, जकातदारांचा आणि पाप्यांचा मित्र. परंतु ज्ञान आपल्या संततीच्या योगे न्यायी ठरते. चिंतन. शास्त्री आणि परुषांनी योहान आणि येशूच्या हृदय परिवर्तनाचा संदेश नाकारण्याचे मुख्य कारण म्हणजे त्यांनी समाजासाठी बनवलेले त्यांचे नियम व रूढी परंपरा. शास्त्री आणि परुषांना त्यांचे नियम व रूढी परंपरा यांनी एवढे बांधून ठेवले होते की योहान व येशूचा हृदय परिवर्तनाचा संदेश, सत्याचा मार्ग, देवाचा शब्द आणि सार्वकालिक जीवनाचा उपदेश पचवता आला नाही. आपण बाजारातील मुले नसून देवाची प्रिय मुले आहोत. म्हणून आपण देवाच्या वचनाला व त्याच्या शिकवणुकीला प्राधान्य देऊन आपले हृदय परिवर्तन करावे म्हणून प्रार्थना करूया.